नमस्कार, मी seema पाटील, Marathi Khadya Padarth या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत अंगूर बासुंदी. सर्वप्रथम gudi padwa च्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. gudi padwa ला आपण गोडाधोडाचं करतो. सुरुवातीलाच, वर्षाच्या सुरुवातीला गोड खाल्लं, गोड केलं की अख्खं वर्ष आपलं गोडाचं जातं किंवा आनंदाचं जातं, अशी आपली समजूत आहे किंवा असा आपला विश्वास आहे. म्हणूनच आज आपण करणार आहोत झटपट अंगूर बासुंदी, तीही एका सोप्या ट्रिकने. चला तर मग सुरुवात करूया अंगूर बासुंदी, खास gudi padwa साठी. चला, अंगूर बासुंदी करण्यासाठी मी हे दोन भांड्यामध्ये अर्धा अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. अर्धी वाटी मी मिल्क पावडर घेतलेली आहे. अर्धा चमचा मी हे गव्हाचं पीठ वापरणार आहे. एक वाटीभर साखर घेतलेली आहे. विनेगर घेतलेलं आहे पाव वाटी. तूप घेतले, त्यात मी अर्धा चमचा ते दूध तूप वापरणार आहे. अर्धा चमचा मी वेलची पावडर घेतलेली आहे आणि 7-8 काड्या केशराच्या घेतलेल्या आहेत. पिस्ता आणि बदामाचे काप घेतलेले सजावटीसाठी आपल्याला लागणार आहे. आणि आपण अंगूर रंगीत करणार आहोत म्हणून हा खाण्याचा रंग घेईल. चला सुरुवात करूया. अंगूर बासुंदी करण्यासाठी आपण आधी मी दोन कढयांमध्ये, जी दोन भांड्यामध्ये दूध घेतलेलं ते काढून घेतलेलं आहे, त्यात आपण उकळवणार आहोत. गॅस चालू करते. एक हे दूध आहे, हे बासुंदीसाठी आहे, ते आपल्याला उकळून उकळून असं घट्ट करायचं आहे, गडद करायचं आहे. आणि हे जे दूध आहे त्याचे आपण अंगूर करणार आहोत. दोन्ही दूध आपण उकळायला ठेवलेली आहेत. दूध उकळल्यावरती आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. बासुंदीचं आपलं हे दूध आटू दे, आपण एक कालथा घालून ठेवूया, ते आटते, हळूहळू आटेल. मी मध्यम आचेवर ठेवलेलं आहे दूध. आणि हे अंगूरसाठी जे दूध घेतलेलं आहे ते आपलं उकळलेलं आहे. आता आपण गॅस घालवूया आणि जरा थोडं 1-2 मिनटं थंड होऊ दे त्याला, मग आपण त्याच्यामध्ये विनेगर घालून ते दूध फाडून घेणार आहोत. आता आपण त्याच्यामध्ये विनेगर घेतलेलं आहे, जरा थंड झाले हे दूध, विनेगर घालूया आपण. हळूहळू घालायचं घालायचं आणि ढवळायचं. दूध आपलं पूर्णपणे फाटलेलं आहे. पनीर आता त्याचं मोकळं झालेलं आहे. ते एक जरा 2 मिनटं जरा सेटल होऊ दे त्याला, मग आपण ते गाळून घेणार आहोत. थोडं 2 मिनटं त्याला ठेवूया. आपलं दूध आता फाडून झालेलं आहे. आता एका भांड्यामध्ये मी एक चाळण घेतलेली आहे आणि त्याच्यावरती असं पातळ मलमलचं एक कापड टाकायचं आणि त्याच्यावरती आपले हे फाटलेलं दूध आहे हे गाळून घ्यायचं आहे.
आता ह्याच्यावरती ना थंड पाणी आपण टाकूया, कारण आपण विनेगर टाकलं आहे ना, ते वॉशअप करण्यासाठी आपण थंड पाणी टाकूया, नाही तर विनेगरचा वास येईल आपल्या ह्याला अंगूरला, म्हणून थोडंसं थंड पाणी टाकूया आपण त्याच्यावरती. आणि म्हणजे थोडक्यात धुवून घेऊया हे पनीर. आता हे असं कपड्यात बांधून आपण ते हँग करून घेऊया. हे आता असं झालेलं आहे आपलं, दिसतंय. तर हे आपण ना अशी गाठ मारून ना हँग करून ठेवायचं, कुठेतरी टांगून ठेवायचं, म्हणजे उरलेलं पाणी आहे ना ते सुद्धा गळून जाईल. कुठे त्या खिळ्याला वगैरे असं टांगून ठेवूया. आता हे राहिलेलं पाणी आहे ना, हे एकदम न्यूट्रिशियस असतं, ते तुम्ही कशातही आमटीत वगैरे वापरू शकता, कारण ह्याच्यात प्रोटीन्स भरपूर असतात, त्याला वे म्हणतात. आपण ही milk पावडर घेतलेली आहे, त्या milk पावडरमध्ये आपण आता हे जे दूध गरम होत आहे ना बासुंदीसाठी, ते याच्यात घालून जरा घोटून घेऊया. आपण हे गरम दूध घातलेलं आहे milk पावडरमध्ये. आता हे घोटून घोटून ना एकदम असं एकजीव करून घ्यायचं, म्हणजे गुठळ्या नको यायला, अशा एकजीव करून घ्यायच्या. आता हे एकजीव झालेलं आहे, ते आपण आता ह्याच्यामध्ये टाकूया आणि घोटायचं, नाही तर ते खाली बसलं तर ते करपेल. गॅस एकदम स्लो ठेवायचा, अजिबात वाढवायचा नाही, स्लो गॅसवरतीच बासुंदी करायची. milk पावडर टाकल्यामुळे आपलं बासुंदी एकदम अशी दाट होण्यासाठी मदत होते, पटकन होते, जास्त वेळ लागत नाही. आणि आता आपली एक ट्रिक आहे, ती मी ट्रिक तुम्हाला दाखवते, जेणेकरून बासुंदी आपली पटकन होईल, खूप वेळ आपल्याला घाटत बसायला लागणार नाही. आपण हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते अर्धा चमचा घ्यायचं, फक्त अर्धा चमचा, आणि त्याच्यामध्ये साधारण अर्धा चमचाच तूप घ्यायचं आणि हे ढवळायचं, खमंग असं भाजून घ्यायचं. गॅस स्लो ठेवायचा, नाहीतर ते आपलं गव्हाचं पीठ करपेल. असं खमंग भाजून घ्यायचं. थोडंसं मी पीठ आणखीन घातलं आहे त्याच्यामध्ये, म्हणजे साधारण मी 0.75 चमचा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा तूप. त्याच्यावरती खमंग भाजून घ्यायचं, म्हणजे छान असा खमंग वास आला पाहिजे गव्हाच्या पिठाचा भाजल्याचा. आपलं गव्हाचं पीठ आता झालेलं आहे भाजून, गॅस बंद करते. आता आपण हे या बासुंदीमध्ये ते घालणार आहोत.
म्हणजे आपलं राहिलेलं सगळं पीठ आणि तूप सगळं या दुधामध्ये येईल, म्हणून मी 2 पळ्या दूध ह्याच्यात घातलेलं आहे. आता हे सगळं ह्याच्यात घालायचं आणि एक उकळी येऊन द्यायची आणि मग गॅस बंद करायचा. एक छान अशी उकळी येऊ दे, मग गॅस बंद करायचा आपण त्याच्यामध्ये. आता याच्यामध्ये मी एक वेलची जी घेतलेली आहे ती घालते, वेलचीची पावडर. आणि मी हे 5-6 काड्या केशराच्या घेतलेल्या आहेत त्या पण टाकते. केशराने छान रंग येतो. आपली उकळी आली की मग आपण गॅस घालवणार आहोत. अंगूर करण्यासाठी आपण आता पाक करून घेऊया, साखरेचा पाक. मी गॅस चालू करते. त्याला असं पसरट तोंडाचंच घ्यायचं पाक करण्यासाठी भांडं. आता त्याच्यामध्ये मी 3 वाट्या हे पाणी टाकते आहे. आणि हे पाण्याला जर उकळी आली ना की मग आपण साखर टाकूया. जी 1 वाटी आपण मेजर करून घेतलेली आहे ना साखर, ती त्यात टाकणार आहोत. आपली बासुंदी आता झालेली आहे, ती आता आपण एकदा जरा थंड झाल्यानंतर मिक्सरमधून काढणार आहे, म्हणजे ती अगदी कन्सिस्टन्सी तिची चांगली येईल, एकजीव होईल ती. आपलं आता पनीर झालेलं आहे, थंड झालेलं आहे, ते सोडून घेऊया आपण. असं झालं आहे आपलं पनीर. तर त्याचं हे करून घेऊया, छान मळून घेऊया ते. आता आपण भाकरी कशी मळतो की नाही तसं इथून असं जोर देऊन पनीर असं मळायचं, पण एकदम जास्त मळायचं नाही. जास्त मळलं ना तर ते त्याच्यातला जो स्निग्ध फॅट आहे ना ते फॅट सोडेल, म्हणून मग जास्त नाही, एकदम जोर देऊन जास्त वेळ मळायचं नाही, थोडं मळायचं. पाण्याला आपली उकळी आलेली आहे. आता आपण जे मेजर केलेली साखर आहे ती टाकूया 1 वाटी आणि ढवळून घेऊया. त्याचा असा थिन पाक होईल तोपर्यंत आपण इकडे अंगूर करून घेऊया. मी मध्यम गॅस ठेवलेला आहे, त्याच्यावरती पाक होईल तोपर्यंत आपण तो पाक होईपर्यंत अंगूर करून घेऊया. इकडे आपलं असं मळून झालेलं आहे. आपण आता काय करूया, रंगीत करणार आहोत आपण अंगूर, म्हणून त्याचे 2 भाग करते मी. एका भागाचे सफेद करूया आपण अंगूर आणि एका भागाचे गुलाबी रंगाचे करूया. म्हणून मी थोडासा अगदी किंचितसा खाण्याचा रंग घेतलेला आहे, अगदी 1 चिमूट पनीरमध्ये आपल्या तर मिक्स करूया. आणि आता त्याचे छोटे छोटे आपण अगदी छोटे छोटे करायचे, कारण ते आपण जेव्हा जर पाकात टाकणार ना तेव्हा ते हे करणं फुगून मोठे होतात, लहान करायचे एकदम.
पाकाला आपली छान उकळ आलेली आहेत आणि माझे अंगूर पण करून झालेले आहेत, थोडे गुलाबी आणि थोडे पांढरे. आता आपण ते एक एक करत त्याच्या पाकामध्ये टाकूया. पाकाला छान उकळी आली पाहिजे. उकळी न आधीच त्याच्यामध्ये टाकायचे नाही, नाही तर विरघळतील ते. आता हाय फ्लेमवरती एक 10 मिनटं त्यांना छान छान उकळू दे, म्हणजे ते शिजतील छान आणि मोठे होतील. तोपर्यंत आपली जी बासुंदी झालेली आहे ती आपण मिक्सरमधून काढून घेऊया, म्हणजे ती एकजीव दिसेल आपल्याला. अशी जे थोडीशी अशी आपले जे फॅट रिलीज झाल्यामुळे ते असे हे अनइवन दिसतं आहे, तर ते आपण मिक्सरमध्ये काढून एक दोन हे फिरवून घेऊया आणि ती कन्सिस्टन्सी तिची मेंटेन करूया. मिक्सरच्या जारमध्ये घेऊन आपण आता ती एक दोनदा फिरवून घेऊया, म्हणजे ती छान एकजीव होईल बासुंदी. मिक्सरच्या जारमध्ये आता मी फिरवून घेते. आपली बासुंदी तयार झालेली आहे. मी मिक्सरमधून ती काढलेली आहे. बघा ते छान दिसते की नाही एकदम अशी, रंग पण किती सुंदर आलेला आहे बासुंदीला आपल्या. आणि आपली ट्रिक वापरलेली आहे, खमंग भाजलेलं गव्हाचं पीठ टाकलेलं आहे आपण आपल्या बासुंदीमध्ये, त्यामुळे एकदम पटकन ती गडद झाली. आपल्याला जास्त वेळ ती गॅसवरती ठेवावी लागली नाही. जास्त गव्हाचं पीठ टाकायचं नाही, फक्त अर्धा चमचाच टाकायचा. रंग वगैरे किती सुरेख आलेला आहे बघा बासुंदीला. आपली बासुंदी झालेली आहे आणि आपले हे अंगूरसुद्धा झालेले आहेत. आता मी गॅस घालवते, कारण मगाशी आपण बघितलं तर अंगूर एवढे छोटे छोटे होते, आता किती ते फुगून केवढे मोठे झालेले आहेत बघा. आता आपण ते काढून घेऊया, एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. आपले हे अंगूर तयार झालेले आहेत सगळे छान. आता आपण ते जर थोडे थंड झाले की सर्व करूया. आपले अंगूर तयार आहेत. आपण हे फ्रीजमध्ये थंड करून घेतलेत आणि बासुंदी पण तयार आहे, ती सुद्धा थोडी आपण फ्रीजमध्ये थंड करून घेतलेली आहे. आता आपण ते प्लेटिंग करूया त्याचं. आता त्याच्यावरती आपण ही बासुंदी केलेली आहे ती टाकूया. सजावटीसाठी आपण हे ड्रायफ्रुट्सचे काप, पिस्ता आणि बदामचे काप टाकूया. गुलाबी आणि सफेद असे दोन रंगाचे आपण अंगूर केलेले आहेत. आपण आता ते सर्व करूया.
आपली गव्हाच्या पिठाची ट्रिक वापरल्यामुळे बासुंदी पटकन झाली, म्हणून तिला झटपट अंगूर बासुंदी असं म्हणतात. या गुढीपाडव्याला तुम्ही ही ट्रिक वापरून अंगूर बासुंदी नक्की करा आणि तुमच्या कॉमेंट्स काय आहेत त्या मला कळवा. ही बासुंदी अशी गोड मिठ्ठ नसते, त्यामुळे घरातल्या सगळ्या लोकांना ती आवडते. रेसिपी आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा. पुढच्या शनिवारी पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार. हॅपी gudi padwa.